अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला खूप जणांचे प्रश्न होते की दादा काल अष्टमी होती, काल आमचं हवन नाही झालं, काल कन्यापूजन नाही झालं, तर आम्ही हवन आणि कन्यापूजन कधी करू शकतो? आणि राहिलेले दुर्गा सप्तशती पाठ आहे ते तुम्ही आम्ही आज नवमीच्या दिवशी दसऱ्या दिवशी करू शकतो का? त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. नवरात्र उत्सव खूप छान प्रकारे झाला. जेवढं जमेल तेवढी माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न देवी माता चरणी जशी देवीने मला बुद्धी दिली त्याप्रमाणे मी सांगण्याचा प्रयत्न केला. काही चुकला असेल तर माफी असावी. आणि अजून पण ज्या खऱ्या गोष्टी आहे, ज्या शास्त्राला धरून गोष्टी आहेत, त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता खूप जणांना अष्टमीला हवन नाही करता आलं, कन्या कन्यापूजन नाही करता आलं, तुम्ही नवमीच्या दिवशी करू शकता, नवमीच्या दिवशी पण करू शकता, कारण अष्टमीला अति महत्व होतं. अष्टमीला काही कारणामुळे नाही जमलं तर तुम्ही नवमीच्या दिवशी हवन करावं, नवमीच्या दिवशी कन्यापूजन करा, नवमीच्या दिवशी कन्या भोजन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. खूप जणांचे दुर्गा सप्तशती पाठ राहिले, खूप जण म्हणतात दादा आमचे दुर्गा सप्तशती पाठ राहिले, मग काय करायचं? आता आज तर नवमी आहे, आज तर सगळे उपास सुटता, पण तुम्ही कोजागिरी पौर्णिमापर्यंत देवीचे पाठ पूर्ण करू शकता, हे लक्षात ठेवा. कोजागिरी पौर्णिमा तुम्ही म्हणणार दादा मग दसऱ्यापासून दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशीपासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत देवी आई निद्रा घेत असते, मग कशी चालेल सेवा? देवी आई निद्रा घेत असते, आपण नाही. आपण आपली सेवा करायची, सेवा करायला कोणताही बंधन नाहीये. जसं आपण रोज जेवण करतो, आपलं जसं नित्यकर्म असतं तसं नित्यकर्म आहे ते देवीचं तुम्ही सेवा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ज्यांचे नाही जमलं, तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ नाही झाले तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेपर्यंत दुर्गा सप्तशती पाठ करू शकता, त्याला कोणतंही बंधन नाही. आणि खूप जण म्हणता मग पाच दिवस पाच दिवस घरातल्या देवाची पूजा करायची नाही का? हे बघा, कोणत्याही ह्या गोष्टीला कोणत्याही प्रकारचा शास्त्रीय आधार नाही. जी देवी निद्रा घेत असते, कारण की चंडमुंडवध आपण दुर्गा सप्तशतीमध्ये वाचतो, देवी आई आहे ती नऊ दिवस चंडमुंडवध आहे, युद्ध चालू असतं, मग नंतर ती दसऱ्यानंतर ती निद्रा घेते पाच दिवस. पाच दिवस सगळे मंदिरं बंद असतात. मंदिर मंदिराचे जे नियम आहे शास्त्रानुसार, मंदिराचे नियम आणि आपले घरचे नियम वेगवेगळे आहे, लक्षात ठेवा.
खूप जण असे काही काही जण ते पाच दिवस देवाची देवपूजनच नाही करत, देवाला देवाचं पूजन नाही करत, देवाचा अभिषेक नाही करत, देवाचा काहीच नाही करत, पाच दिवस पडदा टाकून ठेवता. तसं चालत नाही. ते कोणाला चालतं? ज्यांच्या घरामध्ये देवीचा मुखवटा असेल, ज्यांच्या घरामध्ये देवीचा मुखवटा असेल त्यांनी, त्यांच्या घरामध्ये देवीचा मुखवटा असेल त्यांनी काय करायचं, पाच दिवस आहे ते झाकून ठेवू शकता घरामध्ये, पण तुमच्या परंपरेनुसार, तुमच्या परंपरेनुसार. बाकीच्यांनी सांगतो, बाकीच्या ज्यांच्या घरामध्ये देवीचा टाक असेल त्यांनी फक्त देवी आई आहे ती फक्त घर मंदिरामध्ये पाच दिवस बंद असते, पाच दिवस ते पूर्ण मंदिर बंद असतं, दसऱ्यापासून ते कोजागिरी पौर्णिमापर्यंत. मग कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवी आईला आपल्याला उठवावं लागतं. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पण हवन असतं, देवी आईला आपल्याला विनंती करावी लागते की आता उठा आई. हा, हे सगळं शास्त्रानुसार आहे, हे सगळं शास्त्रानुसार चालतंय. आपण काय करतो, दसरा झाला म्हणजे आपलं काय, खूप जण काय करतात मग घरातले देवाची पूजा करायची नाही, हे अफवा आहे. काही काही जणांना अर्धवट नॉलेज आहे, ते काही अफवा करता, व्हॉट्सअप असेल याच्यावर काही अफवा करता, म्हणून या अफवापासून सावध राहा. ज्यांचे दुर्गा सप्तशती पाठ असेल, हवन असेल तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेपर्यंत घेऊ शकता, कोजागिरी पौर्णिमालाच घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. ज्यांचं हवन बाकी आहे त्यांनी आज घ्या, नाहीतर डायरेक्ट कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पण तुम्ही हवन घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही होणार, घेऊ शकता. दुर्गा सप्तशती पाठ बाकी आहे, तुम्ही कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ पूर्ण वाचू शकता. उपासना करता पूर्ण पाठ वाचून घ्यायचे आपले जेवढे आहे तेवढे. ज्यावेळेस देवी आई निद्रा अवस्थेत असताना त्यावेळेस जास्त सेवा करायला पाहिजे. उलट होतं, देवी आई निद्रस्थ झाले ना बायका पण झोपून घेतात, काही सेवा करत नाही. मग ती देवी आई निद्रस्थ आहे, आपण नाही. लक्षात घ्या, ही गोष्ट लक्षात घ्या. देवी आई निद्रामध्ये आहे, देवी आई युद्ध खेळी, चंडमुंड वध असेल, हे सगळ्या गोष्टी देवी आईने केलेल्या आहे, म्हणून मंदिरामध्ये पाच दिवस बंद असतं. मग खूप जण म्हणतात या पाच दिवसाच्या काळामध्ये सेवा करायची नाही, या पाच दिवसाच्या काळामध्ये देवपूजा करायची नाही, या पाच दिवसाच्या काळामध्ये जेवण पण करू नका. माझा सरळ साधा सोपा प्रश्न आहे, ज्यांना पटलं त्यांनी पटलं, नाही पटलं तुम्ही तुमचं. पण शास्त्रानुसार शास्त्रानुसार कसं आहे की तुम्ही देवपूजा आहे ती दसऱ्यानंतर, आपला दसरा झाला, दसरा झाल्यानंतर जे धन असेल ते धन व्यवस्थित आपल्या शेती असेल, आपल्या घराच्या आजूबाजू असेल ती माती सगळीकडे टाकून द्यायची, शेतीमध्ये माती टाकून द्यायची, घराच्या आजूबाजू टाका माती, आणि ती जे धन आहे ते चांगलं विसर्जन करायचं, देव चांगले स्वच्छ अभिषेक करून घ्यायचा. दसऱ्यापासून तर कोजागिरी पौर्णिमापर्यंत रोज अभिषेक करा, रोज आपली देवपूजा असेल, नित्य देवपूजा प्रत्येकाने करावी.
प्रत्येकाने प्रत्येकाने देवपूजा करावी. मंदिरातले नियम आणि हे नियम वेगवेगळे आहेत, हे लक्षात ठेवा. माहूरगड असेल, कोल्हापूर असेल, हे सगळे देवस्थान आहे, ते पूर्ण पाच दिवस देवी आई निद्रिस्त असते, मग त्याच्यामध्ये आपण कोणती सेवा नाही करत तिथं. पण घरी तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ असेल, कोणाचे दुर्गा सप्तशतीचे पाठ राहिले असेल, कोणाचं कुंकुमार्चन राहिलं असेल, कोणाचं काही ना काही सेवा राहते, ज्यांचं हवन बाकी असेल त्यांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करा किंवा आज जरी केलं तर चालतं. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हवन करू शकता, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कन्या पूजन करू शकता, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कन्या पूजन असेल, पाद्यपूजन असेल, सवाष्ण पूजन असेल, सगळं करू शकता. जे नवरात्रीत नाही जमलं ते कोजागिरी पौर्णिमेला करावं. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पण एक दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचावा, खूप महत्व आहे त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमेला दुर्गा सप्तशतीचा पाठ त्या दिवशी वाचावा. म्हणून सगळ्यांनी न घाबरता मनामध्ये कोणती भीती आणू नका, कारण की मी हे जे व्हिडिओ करत असतो हे तुमच्यासाठी. खूप जणांना मी प्रत्येकाला फोनवर नाही बोलू शकत, त्याच्यामुळे मी हे व्हिडिओ करतो. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येकाने पाच दिवस, दसऱ्यानंतर पाच दिवस प्रत्येकाने आपल्या घरातली देवपूजा प्रत्येकाने करावी, प्रत्येकाने करायची. देवीची पण सेवा करा, सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. आपण प्रापंचिक माणसं आहे, आपण संसारिक माणसं आहे, त्याच्यामुळे हे पाच दिवस फक्त देवी आई निद्रस्त असते, बाकी नाही. काही काही मागच्या वर्षी पण बघितलं मी खूप ठिकाणी ना पाच दिवस त्यांनी काही सेवा नाही केली, काहीच नाही. म्हणजे दसऱ्यापर्यंत एवढी सेवा केली आणि पाच दिवसामध्ये तुम्ही काहीच सेवा नाही केली, सगळी सेवा वाया जाते. आता कोजागिरी पौर्णिमेपर्यंत आपण आता ही नवरात्रीची सेवा केलेली बघा, नऊ दिवस सगळ्यांनी उपवास केले, नऊ प्रत्येकाला शीण येईल आता, म्हणजे शीण म्हणजे काय, प्रत्येकाला त्रास होईल थोडाफार. देवी आई ऊर्जा देत असते, खूप जण पै पै जातात. देवी असेल तर आमच्या इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये कर्रापुरा असेल, हरसुलची देवी असेल, लोक पै पै जातात. मग दसऱ्यानंतर आपण थोडा आराम करावा, थोडं व्यवस्थित हे करायचं, पण सेवा आपली सोडायची नाही. घरच्या देवपूजा तरी प्रत्येकाने करावी. आणि या कोजागिरी पौर्णिमेपर्यंत आता ज्यांनी नऊ दिवस उपवास केले त्यांनी कोजागिरी पौर्णिमेपर्यंत नॉनव्हेज खाऊ नका. हा, कारण की तुम्ही दसऱ्यापर्यंत केलेली सेवा आहे ना ते सगळी वाया जाईल. कोजागिरी पौर्णिमेपर्यंत नॉनव्हेज कोणी खाऊ नका. नॉनव्हेज असेल, दारू असेल, या गोष्टी करू नका. कोजागिरी पौर्णिमेपर्यंत प्रत्येकाने हे सगळे नियम पाळा. कारण काय होतं, आपण नऊ दिवस उपवास करतो, नऊ दिवस चप्पल सोडतो, नऊ दिवस आपण सेवा करतो, कन्यापूजन करतो, सवाष्णी पूजन करतो, अष्टमीला होम हवन करतो, नवमीला देवी आईचं सगळ्या गोष्टी आपण करतो. पण मग दसरा झाले की मग आपण लगेच नॉनव्हेज असेल, या गोष्टी असेल, बाहेरचे वाईट विचार असेल, दुसऱ्यांबद्दल वाईट विचार असेल, ते सगळे विचार आपण करायचे नाही.
दसरा झाला, नवमीला आज ज्यांचे आज नवमीला घट उठता त्यांनी घटा हलवा फक्त, देवी आईचं देवी आईचा अभिषेक करायचा, अभिषेक करून देवी आई त्या स्थानावर ठेवून द्यायची. आज नवमीला ज्यांचं उद्या बालाजी कुलदेवता असेल त्यांनी बालाजींनी उद्या करायचं. आणि उद्यापासून रोजची देवपूजा पाच दिवस नाही सलग पूजा करायची. पूजा करायची, मनामध्ये कोणतेही किंतु परंतु ठेवायचे नाही. कोणी काही सांगितलं कोणी काही सांगितलं, आपल्या परंपरा आपण पाळाव्यात, हे माझं मत आहे. आणि दुर्गा सप्तशतीचे रोज दोन दोन अध्याय कसे घ्यायचे तो व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे, कारण की आपल्याला तीनशे पासष्ट दिवस सेवा करायची दोन दोन दिवस, म्हणजे खूप जणांना वाचताना अडचण झाली. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.